आता हे तोंडघशी पडलेले राणे आता काय बोलणार हो? मित्र हो, नमस्कार. माजी केंद्रीय मंत्री नारायण राणे असो किंवा त्यांचे ते दोन महाविद्वान चिरंजीव असो, अहो वेडेवाकडे चेहरे करून काय बोलत असतात ते, कोणावरही करीत असलेले त्याच्या टीकेची पातळी काय असते, ते किती खरं बोलतात, अहो सगळ्या गोष्टीची उभ्या महाराष्ट्राला पुरेपूर आणि चांगली माहिती आहे... अहो बघा, म्हणजे आपण आज जे काही बोलतोय त्यामुळं कदाचित उद्या आपली सुद्धा फजिती होऊ शकते आपल्याच बोलण्यामुळं, याची साधी जाणीव सुद्धा या मंडळींना नसावी, नाही का आश्चर्यकारक? काय होतं बघा, एक पक्ष बदलायचा, दुसऱ्या पक्षात जायचं आणि पहिल्या पक्षाने केलेले सगळे उपकार विसरायचे आणि त्याच पक्षावर टीका करीत सुटायचं, नव्या पक्षातल्या नेत्यांना खुश करत राहायचं. बरं, हे सगळं करताना त्यात काही तथ्य, काही सत्य असावं की नाही, पण त्याचाही विचार ही मंडळी कधी करीत नाही. आणि मग काय हो, एक ना एक दिवस आपटावंच लागतं तोंडावर. आणि आता एका मोठ्या प्रकरणात हे राणे कंपनी तोंडावर आपटली सुद्धा. शिवसेना आणि माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी या राणे कुटुंबांना काय दिलं नाही हो, सगळं सगळं दिलं. पण हे राणे कुटुंब आता उद्धव ठाकरे यांच्या बाबत कुठल्या पातळीला जाऊन बोलत असतं, अर्थात हे आपण पाहतो. खोटं बोल पण रेटून बोल, हे जे काही प्रकरण आहे ना, हे नेमकं कसं असतं हे यांच्याकडून शिकावं. या राणे कुटुंबानं दिशा सालियनच्या मृत्यूचं निमित्त करून ठाकरे कुटुंबालाच उद्ध्वस्त करण्याचा डाव रचलेला होता. आदित्य ठाकरे, उद्धव ठाकरे यांची नावं या घटनेमध्ये बळजबरीनं जोडली जात होती. राणे कुटुंब अशा काही पद्धतीनं आरोप करीत होतं की कधी कधी वाटावं राणे जे आरोप करीत आहेत ते खरेच असावेत कदाचित. अहो तसं पाहिलं तर या प्रकरणाची चौकशी मुंबई पोलिसांनी केली होती, बिहार पोलिसांनी केली होती. अहो एवढंच काय, सीबीआयनं सुद्धा या प्रकरणाची चौकशी केली होती. कुठल्याही चौकशीमध्ये राणे यांचे आरोप खरे ठरलेले नाहीत. एवढ्या चौकशी होऊन सुद्धा राणे यांचे आरोप मात्र काही थांबलेले नव्हते. <laughs> काय तर म्हणे उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असल्यामुळे दबाव टाकून त्यांनी हे सगळं प्रकरण दडपून टाकलं, दाबून टाकलं. अहो ते दिशा सालियान यांचे वडील देखील आधी वेगळं बोलले, नंतर वेगळं बोलले. आपली कोणाबद्दल काही तक्रार नाही असं त्यांनी आधी सांगितलं होतं. पुन्हा त्यांच्या डोक्यात कोणी काय घातलं माहीत नाही. बराच काळ उलटून गेल्यावर त्यांनी न्यायालयात धाव घेतली, एक याचिका दाखल केली आणि याचिकेमध्ये आदित्य ठाकरे यांच्यावर गंभीर स्वरूपाचे आरोप केले.
उद्धव ठाकरे यांचं सरकार गेल्यावर तर हे आरोप भलतेच वाढलेले होते, पण आता हेच राणे कुटुंब अक्षरशः तोंडघशी पडलंय. उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे यांना अडचणीत आणू पाहणाऱ्या या प्रकरणाच्या चौकशीसाठी देवेंद्र फडणवीस यांनी एका SITची स्थापना केली होती. या विशेष पथकानं पुन्हा एकदा चौकशी केली. या चौकशीत सुद्धा आदित्य ठाकरे किंवा उद्धव ठाकरे यांचा दोघांचाही काही संबंध नसल्याचं तर समोर आलं. पोलिसांनी आता उच्च न्यायालयामध्ये याबाबतची माहिती दिली आहे. दिशा सालियान हिची हत्या झाल्याचं किंवा तिच्यावर कोणत्याही प्रकारचं लैंगिक अत्याचार झाल्याचं वैद्यकीय आणि वैज्ञानिक पुराव्यातून सिद्ध झालेलं नाही, अशी माहिती मुंबई पोलिसांनी आता बुधवारी उच्च न्यायालयामध्ये दिली. मागच्या सरकारमध्ये फडणवीस हे उपमुख्यमंत्री होते, पण गृह खातं त्यांच्याकडेच होतं. आताही तेच मुख्यमंत्री आणि गृह खातंही त्यांच्याकडेच आहे. त्यांच्याच अधिपत्याखालील यंत्रणेनं या प्रकारची पुन्हा चौकशी केली आणि उच्च न्यायालयामध्ये माहिती आता सादर केली. दिशा सालियानवर कुठल्याही प्रकारचे अत्याचार झालेले नाहीत. दिशा तणावाखाली होती, तसेच त्या दिवशी तिनं अतिमद्यप्राशन केलेलं होतं, असं देखील न्यायालयात आता पुन्हा एकदा सांगितलं गेलं. आता हे तोंडघशी पडलेले राणे आता काय बोलणार हो? बघा, फडणवीस यांना तर ते आपले बाप मानतात, मग आता त्यांनी किंवा त्यांच्या यंत्रणेमार्फत केलेल्या चौकशीलाही ते खोटं म्हणणार का हो? आणि समजा जर ते तसं म्हणणार नसतील तर आजवर त्यांनी ठाकरे कुटुंबाची नाहक बदनामी केलं त्याचं काय? विचार करण्यासारखा मुद्दा आहे ना मित्रांनो. तुम्ही काय म्हणाल या राणे कंपनीच्या बेताल आरोपाला? जरूर सांगा आणि कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावं ही अपेक्षा तर आहे. धन्यवाद, पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.